रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 6वी.
गोष्ट सहावी.
राक्षसांपासून रक्षणासाठी
राक्षसांपासून रक्षणासाठी
विश्वामित्र ऋषींच्या
विश्वामित्र ऋषींच्या आश्रमात राम लक्ष्मण.
आश्रमात राम लक्ष्मण. श्री राम,
श्री राम,
श्री राम,
श्री राम,
श्री राम.
श्री राम.
अयोध्येत सुख, समाधान,
अयोध्येत सुख, समाधान, शांतता होती.
शांतता होती. बुद्धिवान, चारित्र्यवान आणि कौशल्यवान
बुद्धिवान, चारित्र्यवान आणि कौशल्यवान
राजपुत्र असताना
राजपुत्र असताना
कुणाला कशाची भीती?
कुणाला कशाची भीती?
पण हा सुखाचा काळ
हा सुखाचा काळ
असाच राहणार नव्हता.
असाच राहणार नव्हता.
लवकरच राज्यावर
लवकरच राज्यावर
एक संकट येणार होतं.
एक संकट येणार होते.
एक दिवशी विश्वामित्र ऋषी
एक दिवशी विश्वामित्र ऋषी
राजा दशरथाच्या दरबारात
राजा दशरथाच्या दरबारात हजर झाले.
हजर झाले. राजांनी त्याचे
राजांनी त्याचे
यथायोग्य स्वागत केले.
यथायोग्य स्वागत केले.
दशरथ राजांनी विचारलं
दशरथ राजांनी विचारलं, महाराज,
की महाराज, आपल्या पवित्र पायाची धूळ
आपल्या पवित्र पायाची धूळ
आमच्या राजदरबारात
आमच्या राजदरबारात कशासाठी आली बरे?
कशासाठी आली बरे? विश्वामित्र ऋषी म्हणाले,
विश्वामित्र ऋषी म्हणाले, राक्षसांनी आमचे आयुष्य
राक्षसांनी आमचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले आहे.
उद्ध्वस्त करून टाकले आहे.
आमचा ज्ञानयज्ञ
आमचा ज्ञान
निर्णायक टप्प्यावर आला
निर्णायक टप्प्यावर आला
की ही दुष्ट माणसे
ही दुष्ट माणसे मोडतोड करतात, आरडाओरडा करतात, गोंधळ घालतात, राडा करतात.
मोडतोड करतात, आरडाओरडा करतात, गोंधळ घालतात, राडा करतात. राक्षस आमचा यज्ञ
राक्षस आमचा यज्ञ
अपवित्र करतात.
अपवित्र करतात.
ही भूतावळ यज्ञाचा पवित्र अग्नी
ही भूतावळ यज्ञाचा पवित्र अग्नी अशुद्ध करते.
अशुद्ध करते. एक राजा म्हणून आम्हाला व आमच्या ज्ञानयज्ञाला
एक राजा म्हणून आम्हाला व आमच्या ज्ञान यज्ञाला
संरक्षण देणे
संरक्षण देणे
हे तुझे कर्तव्य आहे.
हे तुझे कर्तव्य आहे.
राजाने सांगितलं, गुरुवर्य, आपण काळजी करू नका,
राजाने सांगितलं, गुरुवर्य, आपण काळजी करू नका.
मी सैनिक पाठवतो.
मी सैनिक पाठवतो.
आमचे सैनिक दुष्ट शक्तींचा बंदोबस्त करतील.
आमचे सैनिक
त्यांना नष्ट करतील.
त्यांना नष्ट करतील.
विश्वामित्र म्हणाले,
विश्वामित्र म्हणाले,
राक्षस खूप शक्तिशाली
राक्षस खूप शक्तिशाली आणि बळशाली.
आणि धूर्त आहेत. सैनिकांचाच हकनाक बळी जाईल.
सैनिकांचा आपणास बळ जाईल.
आपले शूरवीर पुत्र
आपले शूरवीर पुत्र
राम लक्ष्मण या दोघांना फक्त
राम लक्ष्मण या दोघांना फक्त माझ्यावर पाठवा.
माझ्या बरोबर पाठवा. राजा म्हणाला, माझी मुलं अजून
माझी मुलं अजून
कोवळ्या वयाची आहेत,
कोवळ्या वयाची आहेत,
अननुभवी आहेत.
अनुभव आहे.
राक्षसांसारख्या
राक्षसांसारख्या
दुष्ट प्रवृत्तींचा
दुष्ट प्रवृत्तीचा सामना करण्यासाठी तयारीचे नाही.
सामना करण्यासाठी तयारीचे नाहीत. राजाचे हे शब्द ऐकून
राजाचे शब्द ऐकून विश्वामित्र ऋषी
विश्वामित्र ऋषी रागाने ताडकन उठले
रागाने
आणि म्हणाले, राजा, नाही म्हणायचे असेल
राजा, नाही म्हणायचे असेल
तर स्पष्ट नाही म्हण,
तर स्पष्ट नाही.
लंगड्या सबबी सांगू नकोस.
लंगड्या सबबी सांगू नकोस.
ते ताड ताड बाहेरच्या दाराकडे निघाले.
बाहेरच्या दाराकडे
त्याच वेळी राजगुरू वशिष्ठांनी
राजगुरु वशिष्ठांनी
विश्वामित्र ऋषींना थांबवले,
विश्वामित्र ऋषींना थांबवले.
त्यांची क्षमा मागितली.
त्यांची क्षमा मागितली.
असा घाईघाईने निर्णय घेऊ नका अशी विनंती केली.
अशा निर्णय घेऊ नका अशी विनंती केली.
राजगुरू वशिष्ठांनी
राजगुरु वशिष्ठांनी
राजाला समजावले,
राजाला समजावले,
मुलांच्या प्रेमापोटी
मुलांच्या प्रेमापोटी आपण दुर्बल, कमकुवत होऊ नका.
आपण दुर्बल, कमकुवत होऊ नका, त्याने आपली बदनामी होईल.
त्याने आपले बदनामी होईल.
राम लक्ष्मण यांना
राम लक्ष्मण यांना
विश्वामित्र ऋषींच्या बरोबर
विश्वामित्र ऋषींच्या बरोबर जाऊ द्या.
जाऊ द्या. आता हे दोघे तरुण
आता हे दोघे तरुण
किती तयारीचे झाले आहेत
किती तयारीचे झाले आहे
हे दाखवून देण्याची
हे दाखवून देण्याची त्यांना संधी द्या.
त्यांना संधी द्या. सर्व तरुण मुलांना
सर्व तरुण मुलांना
जीवनाच्या
जीवनाच्या
खऱ्या परीक्षेतून
खऱ्या परीक्षेतून
जावेच लागते.
जावेच लागते.
राजा दशरथाला
राजा दशरथाला त्याची चूक समजली.
त्याची चूक समजली. त्यांनी विश्वामित्रांना सांगितले,
त्यांनी विश्वामित्रांना सांगितले, मला माफ करा.
मला माफ करा, आजपासून माझी मुलं
आजपासून माझी मुलं आपल्या सेवेला हजर आहेत.
आपल्या सेवेला हजर आहेत, त्यांना तुम्ही आपल्या सोबत
त्यांना तुम्ही आपल्यासोबत अवश्य घेऊन जा.
अवश्य घेऊन जा. आणि मग राक्षसांपासून रक्षणासाठी
आणि मग राक्षसांपासून रक्षणासाठी
विश्वामित्र ऋषींच्या
विश्वामित्र ऋषींच्या
आश्रमात जायला
आश्रमात जायला
राम लक्ष्मण निघाले.
राम लक्ष्मण निघाले.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.